मार्केट पूर्ण सोर संपूर्ण लेडीजसाठी ज्वेलरी या मार्केटमध्ये मिळते आणि कपडे पण मिळतात मित्रांनो. आणि प्रचंड गर्दी मित्रांनो बघू शकता. तर आप- आता दुपारचे बारा वाजले मित्रांनो, तर अजून तर भरपूर टाईम आहे आणि अजून एक दोन वाजता फुल गर्दी होणार आहे मित्रांनो. बघू शकता ज्वेलरी पण आहे. नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे पुण्यामध्ये मनीषा होलसेल मार्केटमध्ये. तर संपूर्ण मार्केट दाखवणार तुम्हाला मनीषा होलसेल मार्केट. इथं लेडीजचं पूर्ण साहित्य मिळते मित्रांनो होलसेलमध्ये आणि तुम्हाला व्यापार करायचा असेल ते पण तुम्हाला ठोकमध्ये मिळते मित्रांनो. तर मोहनी मनीषा होलसेल मार्केट दाखवू मित्रांनो. चला तर बघू आतमध्ये कशा प्रकारे मनीषा होलसेल मार्केट. मनीषा मार्केट तुम्ही रीलमध्ये बघितलं असेल, त्या मनीषा मार्केटमध्ये ज्वेलरी एकदम स्वस्त भेटते मित्रांनो. तर पुण्यामध्ये मनीषा मार्केट होलसेल मॉल. तर आपण आता मनीषा मार्केट होलसेल मॉलमध्ये जाणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहात कशा प्रकारे ज्वेलरी भेटते आणि परत कपडे पण दुकान आहेत, कपड्याचे दुकानं संपूर्ण तुम्हाला बघायला भेटेल. या मनीषा मार्केट होलसेल मॉलमध्ये आपण आज जात आहे आणि बघत आहे काय काय तुम्हाला काय काय दाखवणार. बघू शकता असे गळ्यातले हारगीर आहेत मित्रांनो लेडीजसाठी आणि हे संपूर्ण मोठं मार्केट मित्रांनो मनीषा मॉल आणि ज्वेलरीचे संपूर्ण इथं साहित्य भेटते मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर हे दुकानं चालू झालं आहे ज्वेलरीचे आणि एकदम चांगल्या पद्धतीमध्ये क्वां क्वांटिटी एकदम क्वालिटीमध्ये पण आहे मित्रांनो. नक्की तुम्ही व्हिजिट द्या मनीषा होलसेल मार्केटमध्ये. बघू शकता ज्वेलरीचे असं संपूर्ण साहित्य भेटते मित्रांनो. तर बघू शकता हे कपड्याचे दुकानं, कॉस्मेटिक व ज्वेलरी या मनीषा मार्केट होलसेलमध्ये तुम्हाला संपूर्ण साहित्य भेटते. बघू शकता संपूर्ण लेडीज साहित्य संपूर्ण होलसेलमध्ये एकदम तुम्हाला मिळते आणि तुम्ही नक्की या पुण्यामध्ये आले तर मनीषा होलसेल मार्केटमध्ये तुम्हाला शुक्रवार पेठपासून एकदम जवळ मित्रांनो आणि एकदम चांगल्या प्रकारे आणि एकदम योग्य दरामध्ये तुम्हाला मिळते मित्रांनो संपूर्ण साहित्य होलसेलमध्ये. तर आपण मनीषा होलसेल मार्केट पूर्ण बघणार आहे आणि तुम्हाला संपूर्ण दाखवणार आहे आपण हो मनीषा होलसेल मार्केट. तर बघू शकता कसे कपडे आहेत आणि लेडीजचे संपूर्ण इथं ज्वेलरी तुम्हाला मिळते मित्रांनो या मनीषा होलसेल मार्केटमध्ये आणि एकदम ठोकमध्ये मिळते तुम्हाला. जर धंदा करायचा असेल तर ते पण तुम्हाला इथं एकदम ठोकमध्ये साहि साहित्य मिळते मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही कसं आहे तर Manisha wholesale market Pune, Mehta traders बघू शकताय. तर अशा प्रकारे मोठे तीन मजली मित्रांनो मनीषा होलसेल मार्केट आणि एकदम चांगल्या दरातमध्ये मिळते मित्रांनो. आता आपण सेकंड फ्लोअरला जाणार आणि तुम्हाला सेकंड फ्लोअरचं पण दाखवणार आहे संपूर्ण. बघू शकता कशा प्रकारे इथं मार्केटमध्ये ज्वेलरी परत कपडे म्हणजे संपूर्ण साहित्य मिळते मित्रांनो या मनीषा होलसेल मार्केटमध्ये. तुम्ही डायरेक्ट ठोकन ठोक घेऊ शकता आणि तुमचा बिझनेस चालू करू शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो साड्या पण एकदम जबरदस्त आहेत मित्रांनो या मार्केटमध्ये आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो मनीषा होलसेल मार्केट जर तुम्ही नक्की या बघू शकता ज्वेलरी पण आहे.
तर बघू शकता नेकलेस पण एकदम चांगल्या प्रकारे, हातातल्या ज्या बांगड्यात कंगन ते पण बघू शकता तुम्ही. असे एक मोठमोठे हार आहेत मित्रांनो ठेवण्यात आले आणि विक्री ठेवण्यात आले मित्रांनो. तुम्ही नक्की या मार्केटमध्ये व्हिजिट द्या आणि नक्की तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि शॉपिंग करू शकता. एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो मार्केट बघू शकता. सगळे ज्वेलरी तुम्हाला एकाच बिल्डिंगमध्ये भेटेल मित्रांनो. संपूर्ण ज्वेलरीचे ज्वेलरी दुकान आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवत आहे पूर्ण आज मनीषा होलसेल मार्केट मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण मनीषा होलसेल मार्केट फिरत आहे मित्रांनो. तुम्हाला कॉस्मेटिक, परत ज्वेलरी, अजून बरंचसं काही कपडे कपडे संपूर्ण तुम्हाला या मॉलमध्ये भेटेल मनीषा होलसेल मार्केटमध्ये. बघू शकता कॉस्मेटिकचं पण समोर दुकान आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे मित्रांनो जर कोणाला घ्यायचं असेल तर नक्की तुम्ही येऊ शकता. बघू शकता असे बॅनर लावलेत मित्रांनो, त्याच्या दुकानाचे कॉन्टॅक्ट नंबर दिले, तर होलसेलमध्ये तुम्हाला घ्यायचं असेल तर घेऊ शकता. बघू शकता खाली असे कॉन्टॅक्ट नंबर दिले. ही संपूर्ण ज्वेलरी तुम्हाला मनीषा होलसेल मार्केटमध्ये मिळतानो मिळते मित्रांनो. बघू शकता तुम्ही. छोटे छोटे दुकानं पण येतात साईडला त्याच्या. जर तुम्हाला छोट्या दुकानात तुम्ही खरेदी करू शकता आणि डायरेक्ट होलसेलमध्ये घेऊ शकता तुम्ही. आणि कॉस्मेटिक आणि ज्वेलरी संपूर्ण लेडीजचं साहित्य संपूर्ण तुम्हाला या मनीषा होलसेल मार्केटमध्ये मिळतं आणि संपूर्ण म्हणजे जे काय पाहिजे असेल ते तुम्हाला एकाच मार्केटमध्ये मिळते. आणि त्याच्या साईडला छोटे छोटे दुकान आहेत ते पण तुम्हाला मग दुकानामधून तुम्ही डायरेक्ट खरेदी करू शकता, डायरेक्ट घेऊ शकता आणि तुमचा बिझनेस चालू करू शकता तुम्ही. तर आपण बघत आहे पुण्यामध्ये मार्केट कशा प्रकारे मार्केट असते ते तुम्हाला दाखवत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही नक्की व्हिजिट द्या आणि खरेदी करू शकता. दिवाळीचं पण शॉपिंग करू शकता. दिवाळीमध्ये तुम्हाला ऑफर चालू आहे मित्रांनो या मार्केटमध्ये, नक्की या आणि खरेदी करा मित्रांनो. बघू शकता कपडे परत ज्वेलरी गेलेली संपूर्ण तुम्हाला एकाच मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. तर आपण आता थोड्या दिवसांनी दिल्लीमधलं पण तुम्हाला मार्केट दाखवणार आहे कशा प्रकारे असते, तर ते पण तुम्हाला दाखवणार नक्कीच. दिवाळीची शॉपिंग चालू आहे सगळ्यांची. तुमची दिवाळीची शॉपिंग झाली असेल तर तुम्ही नक्कीच सांगा. तर आपली दिवाळीची शॉपिंग तुम्हाला दाखवत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपलं सावधान, आपली मूल्य सोने सगळं सांभाळून ठेवा. तर आपण असे मनीषा मार्केट तुम्हाला दाखवत आहे मित्रांनो. जर आवडला असेल मार्केट तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा मित्रांनो. बघू शकता दिवाळीचं संपूर्ण दुकान असे सजवले आहेत मित्रांनो. नक्की तुम्ही शॉपिंग करा दुकानामध्ये येऊन आणि तुम्ही खरेदी करू करू शकता पुण्यामध्ये येऊन दिवाळीची. तर बघू शकता हे आपले टाकाऊपासून टिकाऊ केले आहे इथं मित्रांनो खुशाल. तर संपूर्ण दुकानं बघत आहात मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, संपूर्ण मार्केट बघत आहात दिवाळीचं. दिवाळीच्या मार्केटमध्ये काय काय आलं आहे तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये संपूर्ण बघायला भेटायला मित्रांनो. आतापर्यंत कोणी ब ब्लॉग बनवलं नसेल तर आपला फर्स्ट ब्लॉग येत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो. बघू शकता ज्वेलरी आणि संपूर्ण कपडेच कपडे आणि गिफ्ट पण चालू आहे मित्रांनो. बघू शकता पॅकिंग करणं, वेगवेगळ्या प्रकारचे गिफ्ट तुम्हाला जाऊ शकता दुकानमधून घेऊन आणि नक्की तुम्ही या रविवार पेठमध्ये आणि शॉपिंग करा मित्रांनो. तुळशीबाग पण तुम्हाला दाखवलं आहे आपल्या ब्लॉगमध्ये आणि संपूर्ण तुम्हाला दाखवत आहे आपल्या ब्लॉगमध्ये.
बघू शकता भांड्याचं दुकान पण आहे डायरेक्ट. हे मोठं मार्केट आहे मित्रांनो. तुळशीबाग, रविवार पेठ, शुक्रवार पेठ संपूर्ण मार्केटच आहे मित्रांनो. काढण्यासाठी प्लेट आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या डिझाईन असतात, त्याच्यामध्ये फक्त रांगोळी टाकायची आणि रांगोळी काढायची. ते संपूर्ण बघू शकता, हे पूर्ण अशा प्लेट आहेत रांगोळी काढण्यासाठी. जर कोणाला रांगोळी काढण्यासाठी प्लेटा लागत असतील तर नक्की पुण्यामध्ये या आणि अशा प्लेटा घेऊन जा रांगोळीच्या डिझाईनमधल्या. हे मार्केट दिवाळीचं शॉपिंग करण्यासाठी या मार्केट सगळं काही मिळते मित्रांनो आणि स्वस्तात मिळतात मित्रांनो. आलो आपण फुले मंडई पुणे येथे दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी व तुम्हाला दाखवण्यासाठी. तर प्रथम बघू शकता हे दरवाजासाठी हे मित्रांनो आणि जबरदस्त मित्रांनो हे पुण्यामध्ये मार्केट आहे आणि दिवाळीचं फुल गर्दी होत असते. तर बघू शकता मित्रांनो अशा हार आहेत मित्रांनो घर सजवण्यासाठी संपूर्ण. आणि या मार्केटमध्ये तुम्हाला संपूर्ण दुकानं मिळतील, कपड्याचे, परत फुलाचे, परत घरात जे डेकोरेशन लावण्यासाठी ते संपूर्ण साहित्य मार्केटमध्ये मिळते मित्रांनो. चला आपण आता बघू पूर्ण मार्केट मित्रांनो. आकाशकंदील पण बघा कशा प्रकारे इथं आकाशकंदील पण एकदम चांगल्या प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. तर बघू शकता आकाशकंदील पण आहेत मित्रांनो. आणि या मार्केटमध्ये संपूर्ण तुम्हाला जबरदस्त मित्रांनो मार्केट भरलं आहे दिवाळीचं आणि तुम्ही येऊ शकता पुण्यामध्ये आणि खरेदी करू शकता. बघू शकता झुंबर पण आहेत घरात लावण्यासाठी, वेगवेगळ्या प्रकारचे असे झुंबर बी दिले आहेत. बघू शकता वेगवेगळ्या डिझाईनमध्ये दरवाजासाठी तोरण पण आहे. आणि भरपूर मित्रांनो मार्केट आपलं चालू आहे फिरणं आणि थोडं थोडं तुम्हाला मार्केट दाखवत आहे, काय काय मार्केटमध्ये काय काय नाही ते संपूर्ण तुम्हाला बघा आपल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे कशा प्रकारे मार्केट असते पुण्यामध्ये आणि काय असते. तुम्ही पुण्यामध्ये कधी जर आले तर फुले मंडईपासून हे मार्केट मित्रांनो चालू होते. तर बघू शकता छोटे छोटे असे <clears throat> फुलं पण आहेत घर घर सजवण्यासाठी व घरात ठेवण्यासाठी एकदम जबरदस्त मित्रांनो. इसका प्राइस क्या है? इसका प्राइस साडेचारशे. बघू शकता साडेचारशे रुपये प्राईस आहे त्याची. या छोट्याची थोडी प्राईस कमी असेल मित्रांनो, पण चांगले फुलं आहेत दिसायला एकदम घरामध्ये डेकोरेशन ठेवण्यासाठी एकदम चांगले. तर बघू शकता हे आकाशकंदील पण आहे इथं. आणि आकाशकंदील तर एवढे आले की विचारू नका विकायला. तर बघू शकता संपूर्ण आकाशकंदील तुम्हाला जिकडे नजर राहील तिथ तिथपर्यंत आकाशकंदील. बघू शकता तोरण माळा पण आहेत मित्रांनो दरवाजाला अडकवण्यासाठी, लाईटिंग आहेत पूर्ण संपूर्ण जबरदस्त मार्केट भरलं आहे यावेळेस आणि चांगले शॉपिंग करणं चालू आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, बघू शकता चहाचे कपापासून हे बनवलेलं आहे असं डेकोरेशन. आणि मार्केट आता आताशीच उघडलं आहे, थोडीफार गर्दी कमी आहे मित्रांनो. आता तीन वाजता अजून फुल एकदम गर्दी होणार या मार्केटमध्ये आणि मार्केट फुल एकदम चालायला पण इथं जागा भेटणार नाही मित्रांनो या मार्केटमध्ये तुम्हाला. बघू शकता तुम्ही, बघू शकता रांगोळीमध्ये तर होलसेल भेटते मित्रांनो, संपूर्ण रांगोळी हो होलसेलमध्ये मिळते. आणि आता तुम्हाला काय काय दाखवायचं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. बघू शकता भांड्याचं दुकान आहे आणि संपूर्ण आपण फिरत आहे. बघू शकता खेळण्याचे पण दुकान आहेत, लहान मुलासाठी खेळणे घेण्यासाठी एकदम डायरेक्ट ठोकमध्ये तुम्हाला असे खेळणे मिळतात मित्रांनो. एकदम जवळून दाखवतो तुम्हाला खेळणे कसे आहेत. तर बघू शकता छोट्या मुलासाठी एकदम खेळणे पण आहेत.
मित्रांनो, तुम्हाला पुण्यामधलं संपूर्ण मार्केट दाखवलं आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ इथं संपतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, कमेंट करा. मी आहे CHATARKAR NANDU, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आजचा व्हिडिओ संपतो आहे. जय हिंद, जय भारत मित्रांनो.